नमस्कार मित्रांनो, आज दोन योजनांचे पैसे थेट बँक खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. आज रविवार असला तरी हे पैसे वितरित केले जाणार आहेत आणि हे पैसे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते एका क्लिकने DBT अंतर्गत लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. तर या कोणकोणत्या दोन योजनांचे पैसे आज येणार आहेत हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहिली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांना मागील 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळाले आहेत त्या महिलांना 1500 रुपये खात्यात जमा होतील. तर ज्या महिलांना मागील 3000 रुपये मिळालेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे अनुदान हे राज्यातील जवळपास 83 लाख शेतकऱ्यांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते वितरित केले जाणार आहेत. तर या दोन योजनांचे पैसे आज लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.